नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या मॉडेल अतुल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण स्वतःचा logo कसा तयार करायचा आहे ते आपण शिकवणार आहोत. त्यासाठी आपल्याला pixllab ॲपची गरज आहे. pixllab ॲपवरून आपण स्वतः मोबाईलवर कसं logo करायचा आहे ते शिकवणार आहोत. तरी आपण व्हिडिओ जरा स्किप न करता पूर्णपणे व्हिडिओ बघायचा आहे. तर मित्रांनो, आपण 5 मिनिटात logo कसा बनवायचा हे आपण शिकवणार आहोत. चला, जराही न वेळ करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण pixllab ॲपवरती आलेलो आहे. आल्यानंतर आपल्याला इथं पहिल्यांदा न्यू टेक्स्ट म्हणून दिसते, ते आपल्याला डिलीट करायचं आहे. डिलीट केल्यानंतर आपल्याला इथं वरती 3 डॉट दिसते, 3 डॉटमध्ये जायचं आहे. 3 डॉटमध्ये गेल्यानंतर इमेज साईज निवडायचा आहे. इमेज साईज इथं निवडल्यानंतर फर्स्टला 1280 ते आहे तसंच ठेवायचं आहे. सेकंडला 1280 आहे तिथं 300 करायचं आहे, 250 ते 300. इथं मी 300 करतो. 300 केल्यानंतर परत आपल्याला इथं वरती प्लसमध्ये जायचं आहे. प्लसमध्ये गेल्यानंतर टेक्स्टमध्ये जायचं आहे. टेक्स्टमध्ये गेल्यानंतर इथं न्यू टेक्स्ट म्हणून येते. न्यू टेक्स्टमध्ये डबल टॅप करायचा आहे. डबल टॅप केल्यानंतर आपल्याला स्वतःच्या नावाचा logo तयार करायचा आहे. आता जसं की माझं मॉडेल अतुल आहे ते मी टाईप करतो, मॉडेल अतुल 09. तर मी इथं मॉडेल अतुल 09 टाईप केलेलं आहे. ओके करतो. ओके केल्यानंतर इथं आपल्याला इथं थोडंसं मोठं करायचं आहे. ह्याला आपण फॉन्ट द्यायचा आहे. एमध्ये जायचं. एमध्ये गेल्यानंतर तर इथं आपल्याला फॉन्ट म्हणून येते, AB font, ह्याच्यात जायचं आहे. हे आपल्याला तुम्हाला जसं फॉन्ट आवडेल तो निवडायचा आहे. तर मी इथं हा फॉन्ट निवडतो. हा फॉन्ट निवडल्यानंतर ह्याला थोडंसं मोठं करायचं आहे. मोठं केल्यानंतर आपण इथे कलरमध्ये जायचं आहे. इथं कलरचं एक ऑप्शन दिसते खाली कलरमध्ये. तर आपल्याला मॉडेल अतुल 09 हा डबल कलरमध्ये बघायचा असेल तर कलरमध्ये गेल्यानंतर ग्रेडियंट म्हणून आहे त्याच्यावर जायचं आहे. त्याच्यावर गेल्यानंतर आपल्याला हवा तो कलर घ्यायचा आहे. आता मी हा कलर घेतो. इथं मी हा कलर घेतो. हा कलर घेतल्यानंतर इथं राईट करायचं आहे. तर आपल्याला त्याची शाडू तर कलर दिल्यानंतर आपल्याला स्ट्रोकमध्ये जायचं आहे. स्ट्रोकमध्ये गेल्यानंतर एनेबल करायचं आहे. एनेबल केल्यानंतर आपल्याला त्याचं बॅकला ब्लॅक कलर गडद करायचा आहे. असं मी करून घेतो. तर राईट दाबायचं आहे. राईट दाबल्यानंतर आपल्याला शॅडोमध्ये जायचं आहे. शॅडो पण एनेबल करायचा आहे. एनेबल केल्यानंतर तुम्हाला जसं हवा तसं शॅडो त्याप्रमाणे ठेवू शकता.
इथं राईट करायचं आहे. राईट केल्यानंतर तुम्ही इथं इम्बोजमध्ये जायचं आहे. इम्बोजमध्ये आपण त्याची साईज जरा असं कमी जास्त करू शकताय. तर मी तसं असं ठेवतो, इथे 50 ठेवतो, राईट करतो. तर राईट केल्यानंतर आपल्याला इथं वरती प्लसमध्ये जायचं आहे. प्लसमध्ये गेल्यानंतर आपल्याला फ्रॉम गॅलरीमध्ये जायचं आहे. फ्रॉम गॅलरीमध्ये गेल्यानंतर आपल्याला जो logo हवा आहे तो घ्यायचा आहे. आता मी इथं इंस्टाग्रामचा logo घेतो. इंस्टाग्रामचा logo घेतल्यानंतर त्याची साईज आपल्याला त्या लोगोला स्ट्रोक द्यायचा आहे. स्ट्रोक दिल्यानंतर तुम्हाला दाखवतो, त्याला स्ट्रोक द्यायचा आहे, इनेबल करायचा आहे. आपल्याला त्याचा कलर बॅकला कोणता पाहिजे तो निवडू शकता. तो व्हाईट पाहिजे असलं व्हाईट, ब्लॅक पाहिजे असलं ब्लॅक. मी इथं ब्लॅक करतो, त्याची साईज जरा कमी करतो, म्हणजे चांगलं दिसेल जरा. राईट करायचं आहे. राईट केल्यानंतर परत शॅडोमध्ये जायचं आहे. शॅडोमध्ये त्याला इनेबल करायचं आहे. त्याची पण साईज जरा लहान करतो, असं राईट करतो. राईट केल्यानंतर तर आपल्याला परत इथं खाली 5 ऑप्शन दिसतात इथं खाली, त्याला आपण 4 नंबर ऑप्शनमध्ये जायचं आहे. 4 नंबर ऑप्शनमध्ये गेल्यानंतर आपल्या इथं ट्रान्सपरंट म्हणून ऑप्शन आहे कलरच्या राईट साईडला, त्याच्यावर आपण ट्रान्सपरंटमध्ये जायचं आहे, कारण आपला मागचा बॅकग्राऊंड आहे तो पूर्णपणे रिमूव्ह होऊन जाईल. तर रिमूव्ह होऊन गेल्यानंतर परत आपल्याला 3 डॉटमध्ये जायचं आहे. 3 डॉटमध्ये गेल्यानंतर आपल्याला एक्सपोर्ट इमेज करायचा आहे. एक्सपोर्ट इमेज केल्यानंतर आपल्याला इथं PNG करायचं आहे. PNG केल्यानंतर आपल्याला सेव्ह टू गॅलरी, तर असं सेव्ह केल्यानंतर आपला logo गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल.